Hello everyone, welcome back to Hemlata's Lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओची सुरुवात मी एका ब्रेकफास्ट रेसिपीपासून करणार आहे. तर थंबनेल बघून तर तुम्हाला कळलेच असेल. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड ऑमलेट, ते चीज टाकून. तर अगदी ठेला स्टाईलने मी ब्रेड ऑमलेटची recipe आपल्याला दाखविणार आहे. तर हे ब्रेड ऑमलेट प्रत्येकाचीच फेवरेट डिश असते जे खातात त्यांची. आणि हे ठेलेवाले जसे ऑमलेट करतात त्यांची गोष्टच निराळी असते. तेल व मसाले ते जरा जास्तीच टाकतात, परंतु तव्यावरून काढलेले ते गरमागरम ब्रेड ऑमलेट खाण्याची मजा काही निराळीच असते. तर अशीच recipe मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही recipe खूपच इझी आहे आणि तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे ही recipe कराल तर खाण्याची मजा दुप्पट होईल. तर चला आजची खूपच मजेदार आणि सुपर टेस्टी recipe आपण सुरू करूया. तर आपल्याला street side bread cheese omelette बनवण्यासाठी आधी एका बाउलमध्ये अंडे फेटून घ्यावं लागेल. तर इथे मी चार अंडे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार अंडी कमी जास्ती करू शकता. तर यामध्ये आपण कांदा, मिरची, मीठ आणि कोथिंबीर टाकीत आहोत. जे ठेलेवाले ऑमलेट बनवतात ते कांदा मिरचीशिवाय काहीच टाकत नाही आणि बाकीचे मसाले टाकतात. तर तुम्ही ह्यामध्ये शिमला मिर्च आणि टमाटरसुद्धा टाकू शकता. तर हे ऑमलेट दिसायला थोडं मसालेदार दिसतं म्हणून यामध्ये मी थोडं लाल तिखट, हळद आणि धने पावडरसुद्धा टाकलेला आहे. तर आता मी सर्व साहित्य फेटून घेतलेलं आहे आणि आता वळत आहे मी गॅसकडे. तर अशा बॉटलमध्ये मी तेल भरून घेतलेलं आहे. तर आता गरम तव्यावरती आपण छान तेल पसरवून घेऊया. आता हे मिश्रण मी तव्यावरती टाकणार आहे. माझ्याकडे ना मोठ्या साईजचे ब्रेड आहेत, जवळपास सहा इंच, म्हणजे जे सँडविचसाठी वापरतात ना ते. तुमच्याकडे जर नॉर्मल ब्रेड असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. ते तुम्ही दोन ब्रेड ठेवा. इथे तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरले तरीही चालेल. आता मी गॅसचा फ्लेम लो केला आहे आणि आता ब्रेडला एका साईडने डीप केले.
त्यानंतर ते पलटून घेतले. त्यांनी काय होईल, दो मिश्रण दोन्ही साईडनी लागेल छान. आता मी थोडं मिश्रण वरूनसुद्धा टाकले आणि छान सेट होऊ दिले. ह्याला पलटवण्याची घाई करू नये, थोडं हे केअरफुलीच आपल्याला पलटवायचं आहे, कारण हे थोडं मोठं ऑमलेट आहे आणि साईडला थोडं आपण तेलसुद्धा टाकणार आहोत. आपण इथे स्ट्रीट साईड ऑमलेट बनवत आहोत, त्यामुळे इथे तेलाचा वापर थोडा जास्ती होणार आहे. तुम्ही हे कमी तेलामध्ये सुद्धा करू शकता. आणि याचा बेस छान झाल्यानंतरच आपल्याला हे पलटवायचं आहे. गॅसची फ्लेम आपण छोटी केलेली आहे आणि असं कडा आपण बघून घ्यायचं हे सेट झाला आहे का, आणि नंतर पटकन असं पलटून घ्यायचं. आता मी हे ऑमलेट दोन्ही साईडनी छान शेकून घेणार आहे, कारण आपण ब्रेडवरती सुद्धा अंड्याचं मिश्रण लावलेलं होतं. आता छान दुसऱ्या साईडनी सुद्धा आपण थोडं तेल टाकले आहे आणि छान शेकून घेतलेलं आहे. हे सगळं लो फ्लेमवरतीच आपल्याला करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही या साईडने सुद्धा छान झालेलं आहे, मस्त दिसत आहे आपलं ऑमलेट. आणि आता याच्यावरती मी चीज स्प्रेड करणार आहे. तुम्ही इथे चीजचे स्लाइससुद्धा ठेवू शकता. आणि छान असं मी चीज इथे किसून घेतलं याच्यावरती. बघा किती सुंदर दिसत आहे ऑमलेट. आणि हे काय होईल, आपण तव्यावरतीच केल्यामुळं ते चीज छान मेल्ट होईल. आणि आता मी हे ब्रेडमधून आता असं कट करणार आहे. तर चीज टाकल्याने ऑमलेट खूपच अमेझिंग लागेल. जर तुम्ही असं ऑमलेट ट्राय नसेल केलं तर नक्की ट्राय करा. आता आपण जो भाग कट केलेला आहे तो त्या दुसऱ्या पार्टवरती ठेवूया आणि छान शेकून घेऊया. आणि तो पार्टसुद्धा मी मधनं कट करत आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की हे ब्रेड थोडे मोठ्या आकाराचे आहे, तुम्ही छोट्या आकाराचे कराल तर तुम्हाला इतकं कट करावं लागणार नाही. आणि आता बघा हे छान कट करून घेतलेले आहे मी. तर हे सँडविचसारखे होईल. तर ब्रेड आणि ऑमलेटची जोडी तशी पण खूप छान असते आणि त्यावरती जर चीज टाकलं तर मजा अजूनच दुप्पट होईल. तर मग मैत्रिणींनो, हे चीज ऑमलेट तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी नक्की बनवा. हे ऑमलेट दिसायला जेवढे छान दिसत आहे तेवढेच टेस्टीसुद्धा आहे. मी यावरती वरूनसुद्धा चीज टाकलेला आहे, त्यामुळं अजूनच छान दिसत आहे. जेवढी डिश आपण छान प्रेझेंट करू तेवढीच ती खाणाऱ्याला बघूनच आवडायला लागेल. तर इथे आपण टोमॅटो केचपसोबत आपण ही डिश खायला देणार आहोत. तर तुम्ही हा सुपर टेस्टी नाश्ता नक्की ट्राय करा, तुमच्या फॅमिलीला नक्की आवडेल. तर भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. आम्ही आज ब्रेड पकोडेसुद्धा बनवलेले होते, तर याची recipe मी चॅनलवरती ऑलरेडी टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघा आणि ट्राय करा. चॅनलच्या प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही सगळ्या रेसिपीज बघू शकता. चला तर till then bye bye, take care and stay healthy.